त्या मैदानावरती बैलगाडी शर्यतीचं हे मैदान आहे आणि मैदानावरती गटपास झालेला आहे. कोण आहे काय, चला जाणून घेऊया. नमस्ते, विकास NALE यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वात अगोदर हार्दिक अभिनंदन करतो आणि सुरुवात करतो मुलाखतीला.
नमस्ते. धन्यवाद धन्यवाद.
नाव सांगा आपलं.
सार्थक राजेश भोसले, माळवाडी.
माळेवाडी कुठली?
माळवाडी कोंडवे, कोंडवे शेजारची.
कोंडवे. मित्रांनो, आपल्या इथले सातारा, सातारच्या पलीकडचं.
सा हां, सातारच्या पलीकडची.
काय सांगाल आपल्या लाडक्या बैलाचं नाव?
काय तर ते आपल्याला कधी नाराज करत नाही अड्ड्यावाल्या जाय.
नाव नाव
नाव त्याचं बंट्या आहे, त्याला लाडानं काका म्हणतात सगळे.
बंट्या उर्फ काका.
हां, काका
काका म्हणजे काय विषय काय?
काका आपलं त्याला काका म्हणायला कळतं, बंट्या म्हणजे एवढं काय करत नाही, पण काका म्हणला की सर की ते सरतो लगेच.
हम्म. हम्म.
त्याला काका म्हणायला कळतं सगळं.
हम्म. कोणी ठेवलं काका नाव?
काका हे खरा म्हणजे बैल मुंबईचा आहे, कशेलीतला, त्यांनी ठेवलं आहे ना.
हम्म. हम्म.
तो आत्ता नाही ना आपल्याकडे आत्ता उतरला आहे, आत्ता एक पंधरा वीस दिवस झाले उतरला आहे.
खरेदी. हम्म. हम्म. कसा आहे स्वभाव काय?
स्वभाव कसा तो शांतच आहे, फक्त मैदानाला जमावतो, घरी आपलं शांत असतं.
हम्म.
मैदानाला जरा रागपणा करणार.
किती बैल आहेत काय आपल्याकडे?
बैल आत्ता एक वासरू आहे घरी, न्यू बैल.
हम्म. आता अंगापूरच्या मैदानात आपण पळाला, किती गटामध्ये पळाला काय?
बरं, सेहेचाळमध्ये. हां, पहिला.
सेहेचाळीसमध्ये पाहिला. तर किती गाड्या होत्या काय सांगाल काय?
गाड्या काय एक सहा सात सात गाड्या पळत होत्या, त्यातनं काय आपल्या मैदान गट काढला, काय एवढं.
हम्म. हम्म. आत्तापर्यंत बैलाचा इतिहास वगैरे काय काय जाणून घ्यायचं आपल्याला?
इतिहास म्हणजे मुंबईमध्ये बैलानं तीन वर्ष काय मार खाल्ला ना आत्तापर्यंत, सलग तीन वर्ष टॉपला पळतोय मुंबईमध्ये बैल आत्ता.
हम्म. हम्म.
त्याची बादल म्हणून एक बैल आहे, तो आत्ता एक्सपायर झाला आत्ता मध्ये.
हम्म.
ती ती दोन बैलं मुंबईमध्ये आत्ता कोणालाच मार खात नाही, एवढा इतिहास आहे त्याचा.
हम्म. हम्म.
आणि इथं आलं तरी आपल्याला बैल कधीच नाराज करत नाही. जाईल तिथं गट सीमेला वाईट टाकाटाकीत मार खायला तरी पण गट जाईल तिथं काढतो बैल.
आत्तापर्यंत तो कोणाकोणाच्या गळ्यात पळालाय काय सांगताय?
म्हणते काय तसा ह्यो आपला मिल्का आहे कोंडव्याचा, परत कुठला मुंबईचा बादल.
हम्म. हम्म.
मुंबईमध्ये बरं टॉप टॉपच्या बैलांवर पळाला आहे बैल आपला.
हम्म. तिकडे मुंबईचे मैदान आणि ह्या मैदान काय फरक असतो?
तिथं बैल फक्त पब्लिकनं पोहतो आपला आणि इथं आपला ह्याच्यावरून पोहतो घाटावर, म्हणजे ग सात गाड्यांमध्ये सात नऊ काय असेल ते, एवढाच फरक.
हम्म. हम्म. हम्म.
तिथं मुंबईत पब्लिकनं जास्त पोहतो.
हम्म. तिथं किती गाड्या पळल्या जात्या? दोन गाड्या, तीन गाड्या?
दोन गाड्या बिनजोडला
दोन गाड्या. आणि इथं आता सात ते आठ गाड्या पळवल्या जातात.
सात आठ नऊ सात आठ नऊ काय असेल ते कमिटी जसं करेल तसं.
काय वाटते तुम्हाला ते मैदान योग्य का हे तीन फेऱ्याचं मैदान
काही दोन्ही मैदान योग्यच आहे, कारण शेवट बैल पाहणार आहे त्याच्यासाठी.
त्याच्यासाठी?
हां.
हम्म.
त्यासाठी काय ते जाईल तिथं आपल्याला कधी नाराज करत नाही.
हम्म.
बिनतोडला तीन वर्ष मार खाल्ला नाही, इथं आला तरी गट काढणार. सीमेला काही इकडे तिकडे व्हायचं होतं पण कधी कधी सीमे काढतो.
आज काय वाटतंय तुम्हाला त्याचं एवढं?
आता आज काढला दिला त्याने गट काढला, आता सीमेला बघू काय करतोय.
हम्म. आणि अंतर देखील आत्ता भरपूर पाडलं आपण, आत्ता बघितलं या.
आणि
तर अं, काय सांगाल त्याविषयी?
अंतर काय बैलाला गाडी चिटकलेली आवडत नाही अजिबात.
हं.
बैल गाडी जेवढी चिटकल तेवढं अंतर टाकून बैल पुढं.
हं.
बैला अजिबात गाडी चिटकलेली आवडत नाही.
ह्याचा पायरा कोणी केला होता?
पायरा आपला मोठे बंधू
मोठे बंधू आहेत आमचे, त्यांनी केलेला.
ऐकत आता
आत्ता आहेत ते खाली गेले.
आता जरा पुढे गेलं तर
अभिजित
कुणासोबत होता पायरा?
पहिरा आत्ता आपला इकडचा खेडशिवापूरचा बैल होता, त्याच्याबरोबर होता अर्जुन.
हं. कसा झाला काय, कवा केला?
पहिरा काय त्यांचा आजवरती झालेला, भावानं आजवरतीच केलेला. आत्ता आपण बैल घेऊन आलो, ते बैल घेऊन तिथून भरून आलेले.
हं.
आपण इथं आणला, गाडी झोपली शेहेचाळीसमध्ये लागलेली, तीन नंबर तासावरती पाहिली गाडी.
त्याचा स्वभाव ह्याचा स्वभाव कसा वाटला पळताना काय?
पाहताना काय दोघं बै- घरचे बैल असल्यासारखेच पाहिले.
किंवा खाली वरून खाली नेताना कसा वाटला जाग्यावर सुट्टीला?
सुट्टीला खाली दोघींनी बैलांनी तर जोरात लावलं, त्यामुळे काही विषय नाही त्यांचा.
हं.
त्यामुळं गाडी टॉपच पळाली, खालूनच गाडी सुट्टी निघालेली.
हं.
ते निकालात जरा घासाघासी ते चाललेलं झाले, निकाल घेतला
हं.
बैल चिटकू काय सांगतो मी, गाडी चिटकली बैल थांबतच नाही,
बैलांनी.
हं.
अंतर टाकतो डायरेक्ट. तेव्हा त्याला आवडतच नाही गाडी चिटकलेली.
हं.
त्यामुळे त्यानं आत्ता बघितलं असेल तुम्ही पुढं अंतर किती दिलं ते असं आहे बैलाचं.
हं. ह्याचं असं प्रमुख असं खाद्य काय आहे, म्हणजे जे त्याला आवडते आणि त्याला पूर्णपणे तो आवडीने खातो, असं काय खाद्य आहे?
काय तरी ही उडीद डाळ, मका चुनी ते आवडते त्याला.
हं. हं.
उडीद डाळ असली की मग बैल खातो आपण.
हं.
शेंगदाणे पेंड वगैरे चारायला लागते मग त्याला.
हं.
असं आहे त्याचं काम. वैर स्वभावाला घरी शांत एकदम.
स्वभावाला?
घरी मग एका घासऱ्या नेलं तरी सोडतो बैल टाप टाकून.
हं.
मैदान आलं की फक्त बैलाचं म्हणजे रग अंगात येते, थांबत नाही अजिबात.
हं. तुम्ही काय सांगताय बैलाविषयी?
हो, मी आता नवीन आहे या क्षेत्रात, अजून चाललंय माझं सगळं करायचं.
हं. नवीन आहे म्हणजे नक्की काय आहे?
नक्की म्हणजे आता काय, मी नवीनच आहे, आता दोन महिने झाले आत्ता.
हां.
ह्यो माझा एकदम चांगला मित्र आहे पाचवीपासनं, त्याच्या नादानं मला पण नाद लागला, आता चाललंय.
हं. हं. पाचवी बसणं तुम्ही दोघं मित्र एकत्र या.
हो,
मग आतापर्यंत तुमचं कितवं मैदान आहे हे?
माझं सातवं आठवं मैदान असेल आत्तापर्यंत मित्रामुळं.
मित्रामुळं. आपण काय करता?
आत्ता बारावी बारावीला.
बारावी. आणि तुमचं शिक्षण?
माझं बी कॉमला आहे मी आत्ता.
तो एक वर्ष जास्त, माझं एक वर्ष
बी कॉम.
एक व आत्ता जरा एक वर्ष त्यानं डिप्लोमा गेला आणि मधनंच सोडला, त्यामुळे जरा मागं पुढं झालं.
अडकलं माझं दहावीनंतर.
कोण मागं? हे मागं गेलं.
मी मागं मी मागं गेलो.
कशामुळं मागं राहिलं?
ते दहावी झाले मी डिप्लोमा घेतला.
हं.
आपल्याला काय ह्याचा ना आपल्याला त्यातलं एवढं काय कळत नाही, त्यामुळे आपण सोडलं ते.
हं.
आणि बारा अकरावीला मग शेव तर ह्याची बारावी झाली आणि माझ्या आता बारावीला गेलो मी.
हं. हं.
तुझे पुढे गेला, मी राहिलो मागं.
जोडी फुटली.
नाही नाही, जोडी नाही फुटणार कधी इथनं पुढं पण.
जोडी फुटली नाही. पावडेला तरी एकत्र वेगळी वेगळी असली की कायम दिवसभर एकत्र असतो आम्ही.
नाही नाही.
हं.
जोडी नाही फुटत अजिबात.
शाळेत सुटली ना?
हां हां
शाळेत वर्गात फुटली ना जोडी?
नाही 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 वर्गात पण नाही, कधीच नाही.
हां.
असं नाही का वाटत बाबांनो आत्ता मैदानावर आलोय पण तिकडचं आता काहीतरी दिनक्रम सुटलाय किंवा चुकतोय असं वाटतं का?
असं नाही कधी काय वाटत नाही, एकदम जसं आहे तसंच, वेगळं काय वाटत नाही.
हम्म. मैदानावर आल्यावर असं का वा जाणवतं का बाबा आपण शैक्षणिक आहे आणि इथं सगळे असे लोक आहेत किंवा
मैदानावर आल्यावर आपण शैक्षणिक आहे किंवा शाळेत शिकतो हे सगळं विसरून जायला लागतं. या मैदानावर आपण आणि आपला बैल एवढंच.
हं.
आपण फक्त मैदानाचं बघतो, मैदानात जे काय होईल ते
हं.
नाद आपल्या रक्तात आहे पहिल्यापासून, त्यामुळे काय विषय
घरचं घरी, बाहेरचं कामावरचं काम आणि मैदानावरचं मैदानावर.
हं.
त्यामुळे जास्त आपण लोड नाही घेत कुठल्या गोष्टीचा की तिकडं काय होईल काय.
इथं असं का वाटलं का का तुम्हाला की आता तुम्ही शैक्षणिक मित्रांनो, शिक्षक आज शिक्षण चालू असणाऱ्या मुलांना किंवा नोकरदार आपण येतात तर असं का वाटतं का बाबा बैलगाडी ही शर्यत किंवा हे क्षेत्र एक असं अं, जुनं आहे किंवा नको ह्याच्यात यायला किंवा आलोय चांगलं वाटतंय, असं काय वाटतंय तुम्हाला?
प्रत्येकाला आपापला नाद असतो या.
हं.
आता आम्हाला नाद लागला ह्याचा, कुणाला काही शिक्षणाचा असेल, आपल्याला ह्याचा नाद आहे, आपण ह्याच नादात राहणार आता.
हं. तुम्हाला काय वाटतं?
आपलं काय सगळं करून करायचं, सगळं आपल्याला नाद आहे, आपण काम करून सगळं करायचं.
हं. हं.
कामाच्या वेळेस काम, मैदानाच्या वेळेस मैदान.
कुठलं काम करताय?
मी आत्ता सिव्हिल हॉस्पिटलला आहे साताऱ्याला.
कुठे?
हां, सिव्हिल हॉस्पिटल रुग्ण समन्वयक म्हणून.
सातारामध्ये सिव्हिल हॉस्पिटल. काय म्हणून? बरं. आता मग इकडं येण्याचा योग कसा काय आला?
गाज रविवार सुट्टी असते संडेचा, त्यामुळं नियोजन झालेलं अगोदर आठ दिवस आपलं जायचं.
बर. हं.
मग सकाळी आवरलं आणि आलो इकडं.
एकदा तुमचं नाव सांगा.
चेतन संतोष याला, सातारा, मंगळवार पेठ.
गाव? सातारमध्ये कुठं? मंगळवार पेठेत. तर मित्रांनो आहेत आपल्या परिचितच आहेत जवळपास, बहुतेक ओळखत पण असतील आणि नसतील पण. तर माझा देखील परिचय करून देतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी सातारा आणि सातारमध्ये असलेली उपनगरी म्हणून आपण थोडक्यात जाणून सांगतो तुम्हाला खेड, बरोबर?
हम्म.
वाडेफाटा बॉम्बे रेस्टॉरंट ह्या असणाऱ्या लगतचा एरिया म्हणजे
कळलं.
मध्यंतरी.
मध्यभाग या ठिकाणचं खेड आपलं हे गाव आहे मित्रांनो. आणि हे जे कोंढवे वगैरे तुम्ही म्हणताय हे सर्व हा सातारचा लगभग परिसर आहे. आपण म्हणतो पंचक्रोशी, बरोबर ना? तर हा पंचक्रोशीतला हा आपल्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ही मुलाखतीचा योग या ठिकाणी आपण योगायोग करून आला आणि तो विकास NALE यूट्यूब चॅनलवरती आपण दिला वेळात वेळ काढून, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन.
धन्यवाद. हा एक मिनिट बाबा, कॅमेरा तर एक मिनिट पण तू इकडे कॅमेरा तर एक मिनिट, त्याला इकडे या.
आणि जाता जाता एक प्रश्न विचारतो, जाता जाता एक प्रश्न विचारतो, आपल्या या लाडक्या बैलाच्या मागं किती लोकांची टीम आली, काय सांगता?
आणि आपल्या फक्त मित्र लोकांचंच प्रेम आहे सगळं.
किती?
तरी आपण का दहा एक जण आहे,
हे पण आहे इकडे पण आहे.
म्हणजे ते सगळे आपण आम्ही सगळे ना रोज सोबत संध्याकाळी असतो रोज.
हम्म. हम्म.
भले काम सगळं तिकडे राहिलं तरी संध्याकाळी वेळात वेळ काढून तासभर तरी आम्ही एकत्र असतो, एवढंच.
हम्म. काय असते म्हणजे मित्रांनो जाणून घ्यावा, उत्सुकता लागली. तासभर एकत्र येतात रोज, काय गप्पा काय हाणता रोजच्या एक तासाच्या?
काय रेग्युलरच जे काही सकाळ सकाळी संध्याकाळपर्यंत काय झालं तोपर्यंत सगळं शेअर करत असतो आम्ही सगळं, तेच आपण सगळं मांडायचं असतं.
हम्म. हम्म.
त्या
हम्म. काय प्रतिक्रिया येतात बाबा पुढच्यांकडून, रिप्लाय काय देतात?
काय तेच त्यांच्या बाबतीत काय घडलं काय नाही, कॉलेजमधलं काय असेल ते, परत बैलाचं नियोजन कधी करायचं काय करायचं ते सगळं असतं.
हम्म.
मैदानाचं जास्त करून तर मैदानाचं असतं आणि बैलाचं असतं, त्याच्यापुढं व्यतिरिक्त काय नसतं, एवढंच.
हम्म, हम्म. काय नक्की अं, ने- कसं काय विषय चालतो एक तास तुमचा?
अहो विषय कसा असतो माहिती का, यो नादात जरा अवघड विषय असतो.
बोल बोल बोल. हम्म.
जे आपण लय कष्ट घेतले ती बैलासाठी आधीगर बसूनच बैल आपल्याकडे यावर्षी उतरला, त्याचा आभार आहे ती मुंबईवाल्यांचं, बैल आपल्याकडे उतरवला ते यावर्षी.
हम्म. हम्म. हम्म.
बैल कधी मारून बैलाला माहीतच नाही अहो.
हम्म.
बैलानं आत्तापर्यंत मुंबईत एक गाडी होती बादल आणि बंटीची, आत्तापर्यंत गाडीला मार नव्हता.
हम्म.
ते टॉप टॉपच्या गाड्या मारल्या त्या गाडीने.
हम्म. आता इथं आल्यापासून कोणाकोणासोबत पळलाय काय सांगताय?
आत्ता एक राजा म्हणून एक वासरू होतं
हम्म.
ठीक आहे महाडिक ना.
चिक्या महाडिक निमा निनामचा, त्याबद्दल त्या दिवशी आम्ही याच फाटीला बिनजोड केली र मागच्या रविवारी, तिथं बिनजोडमध्ये राहिला बैल तेवढंच.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आज डायरेक्ट अंगापूरला इथंच दोन मैदानं अंगापूरचीच
हम्म. त्याने किती गुलाल घेतलेत आतापर्यंत, काय इतिहास?
आत्तापर्यंत मुंबईमध्ये जास्त पळाला आहे बैल.
आत्तापर्यंत.
मुंबईमध्ये आत्ता मागच्या वेळेस आहे ना शंभरच्या आसपास बिनजोड केलेत त्यांना.
हम्म.
हां, एकही शर्यत त्यांना मार खाल्ली नाही अजून पण.
तुम्ही तिथं बघाय होता बघायला?
हां हा आपल्याला यूट्यूबद्वारे दिसतेच ना आता सगळं, कुठं जरी असलं तरी.
हम्म. तर त्यातला एक एक किस्सा, पण तो तुम्ही विसरणार नाही, पण तो इथे आता तुम्हाला मांडायचा आहे, सांगायचा आहे.
आता तरी असं विसरण्यासारखं कुठलीच गोष्ट नाही,
हम्म. एक किस्सा तो मुंबईचा.
कुठलीच गोष्ट नाही आत्ता विसरण्यासारखी.
हम्म.
त्यानं प्रत्येकाला आहे का नाही त्याच्या पूर्ण रग त्यानं दाखवलेली धमक, सगळ्या गाड्या त्यानं मारायची तयारी ठेवलेली.
हम्म. हम्म.
कुणी जरी आत्ता गाडी धरली तरी त्यानं मारायची तयारी त्याची आहे, एवढंच.
तर धन्यवाद तुमचं मनापासून आभार. मी याच ठिकाणी मुलाखत संपली असं जाहीर करतो. कॅमेरामन विकास नाळेसोबत सर्व टीम टीमचं मनापासून आभार आणि तुमचं देखील मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
याच ठिकाणी थांबूया.